नाही, कसाब असेल किंवा अफजल गुरु असेल यांचं कोणी टी व्ही चॅनलवर काही त्यांचं वक्तव्य दाखवलं नाही, त्यांच्यातर्फे कोणी प्रेस रिलीज पण काढलं नाही. पण त्यावेळेस अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने nathuram godse जे काही बोलणार आहे, कारण की आपल्याला हे माहिती आहे आता की बहुतेक ते लिहिण्यामध्ये त्यांना savarkar आंनी मदत केली. savarkar जे लिहून द्यायचे तर ते बोलायचे, कारण ते पोपट होते. हे जे आहे पोपट होते, पपेट. आता जसे शरद पोंक्षे पपेट झालेले आहेत तसे ते पपेट होते. त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्यातलं जे आहे ते savarkar आंच्या लेखणीतून आलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्या संदर्भात प्रेस रिलीज पण ते काढत होते. तशी प्रेस रिलीज कसाबबद्दल कोणी काढलेली नाही, प्रेस तसं कोणतंही टी व्हीवर त्याचं वक्तव्य दाखवलं नाही, अफजल गुरुचं तसं काही दाखवलेलं नाही आणि तशी पद्धत आपल्या भारतीय न्यायालयांमध्ये उपलब्ध नाही की असं काहीतरी ते टी व्ही चॅनलवर त्यांचा इंटरव्ह्यू दाखवायचा. त्याच्यामुळे ते जे सांगतायत ते दिशाभूल करतायत. म्हणजे ते काय करतायत की दिशा, आणि ते फाडलं वगैरे ते पण चुकीचं आहे, खोटं आहे ते.
ते फाडलं बिडलं नाही.
बोला बोला.
आणि आता
मला एकतर ना savarkar आंचा नथुरामला नथुराम savarkar आंचा पोपट होता आणि शरद पोंक्षे सुद्धा हा पोपटच आहे हे बोलायचा आधी त्यांना अधिकार नाही. त्यांनी पहिल्यांदा याची माफी मागावी.
नाही मागत, नाही मागत, माफी मागणार नाही, माफी मागणार नाही,
जे कोणी मला आता इथे जाहीरपणे मी पोपटासारखं बोलतोय असं जे म्हणतायत त्यांनी पहिल्यांदा जाहीरपणे माफी मागावी, त्याशिवाय हा ही चर्चा पुढे होणार नाही.
मी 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 माफी मागणार नाही. तुम्ही मला माफी मागणारे सांगणारे कोण आहे? माझं पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, माझं मत मी मांडलेलं आहे.
त्यांनी जाहीरपणे मला पोपटपंची करतोय हे शब्द त्यांनी मागे घ्यावेत, त्याशिवाय ह्यापुढे मी बोलू शकत नाही.
खोटारडं नाटक करताय. हो, तुम्ही पोपटपंची करता. नाही,
अहो शरद पोंक्षे, शरद पोंक्षे तुम्हाला पोपट
Thank
नका बोलू.
म्हटलं. ऐका ऐका एक second.
you very much, thank you very much.
Sharad Ponkshe, Sharad Ponkshe तुम्हाला पोपट म्हटलं एवढा संताप येतो.
आभारी आहे आम्ही तुमचे, आम्ही तुमचे आभारी आहोत.
तुम्ही राष्ट्रपित्याच्या ऐका, तुम्ही राष्ट्रपित्याच्या अनुषंगानं एक सेकंद, हा नाही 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 शरद पोंक्षेंना पोपट म्हटल्याचा एवढा त्रास होतो, तुम्ही राष्ट्रपित्याच्या अनुषंगाने एवढे अनुद्गार काढता तरी तुम्ही तुम्हाला माफी मागा असं आम्ही म्हणत नाही. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. तुम्ही पोपट तुम्हाला म्हटलं गेलं तर फरक काय पडतो? जर तुम्ही mahatma gandhi बद्दल या भाषेत बोलू शकता, ऐका शरद पोंक्षे अनुद्गार नाही, अनुद्गार काढलेले नाहीयेत,
एकही अनुद्गार काढलेला नाही, एकही अनुद्गार काढलेला नाही, एकही अनुद्गार काढलेला नाही.
अनुद्गार काढले नाहीत. विकास लवांडे सांगा अनुद्गार कुठले काढलेत?
नाटकामध्ये एकही अनुद्गार काढलेला नाहीये, अनुद्गार काढलेले नाहीयेत नाटकामध्ये.
शरद पोंक्षे थापा मारू नका, शरद पोंक्षे थापा मारू नका, थापा मारू नका,
मी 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 पाहिले नाटक,
नाटकामध्ये जर अनुद्गार काढले गेले असते तर
शरद पोंक्षे थापा मारू नका.
मी नाटक पाहिले,
सेन्सरनी आम्हाला सर्टिफिकेटच दिलं नसतं.
शरद पोंक्षे तुम्ही इथे येऊन महाराष्ट्र,
अरे हा एक नंबरचा
मी नाटक पाहिले,
तुम्ही अरे तुम्ही टीव्हीवर येऊन थापा मारता शरद पोंक्षे,
खोटारडा माणूस आहे. हा
एक तर ना तुम्ही होस्टिंग करताय,
अत्यंत खोटं बोलतायत.
हा कसला कलावंत,
शरद पोंक्षे थापा मारू नका. मी काय करतो हे मला सांगू नका, मी काय करतो हे मला सांगू नका,
तुम्ही कार्यक्रमाचं होस्टिंग करताय, तुम्ही कोणाची बाजू घेऊन बोलता कामा
माझी
मी काय करतो हे
नये.
मागणी आहे,
मला सांगू नका. थापा मारायचे नाहीत.
तुम्ही
अरे हा
विकास लवांडे,
सांगायचं नाही, तुम्ही
एक नंबरचा
शरद
न्यूट्रल राहून
खोटारडा माणूस,
पोंक्षे,
बोलायला पाहिजे,
शरद
शरद
सर्व खोट्या
पोंक्षे,
पोंक्षे,
तुम्ही न्यूट्रल राहून बोलायला
गोष्टी सांगतोय हा.
शरद पोंक्षे थापा मारू नका.
पाहिजे.
थापा नाही
तुम्ही माझ्या
मी नाटक पाहिले, माझ्याशी
मारायच्या कोणी,
विरोधात जो बोलू
बोला.
जे प्रामाणिकपणे मांडायचं ते
शकत नाही, तुम्ही न्यूट्रल राहायला
शरद पोंक्षे
मांडा.
पाहिजे.
माझ्याशी बोला,
विकास लवांडे
तुम्ही एका चॅनलचे
शरद पोंक्षे माझ्याशी बोला.
बोला, विकास लवांडे बोला, विकास लवांडे बोला, विकास लवांडे बोला.
अँकर आहात, तुम्ही होस्ट आहात, तुम्ही थर्ड पर्सन होऊन बोलायला पाहिजे.
ऐका, शरद शरद पोंक्षे, शरद पोंक्षे,
तुम्ही कुणाची बाजू घेता कामा नये,
अरे मी काय करायला पाहिजे मला सांगू नका शरद पोंक्षे, माझा रोल काय आहे मला कळतो.
तुम्ही कुणाची बाजू घेऊन बोलता कामा नये, तुम्ही होस्ट आहात.
शरद पोंक्षे माझा रोल मला कळतो. विकास लवांडे
शरद
मग तुम्ही पण
बोला.
पोंक्षे, शरद
मला काय बोलायला पाहिजे, तुम्ही मला नाही सांगायचं.
शरद पोंक्षे,
मला तुमच्या या चर्चेमध्ये काडीचा इंटरेस्ट नाही.
शरद
शरद पोंक्षे, अरे
मी फोन ठेवतोय, बाय.
तुम्ही गे
शरद
अच्छा tata
हेच आहे हेच आहे शरद
पोंक्षे
bye bye see you.
Ponkshe तुम्ही बोलू शकत नाही, शरद पोंक्षे तुम्ही बोलू शकत नाही,
अच्छा tata bye
न
ही अडचण आहे.
bye see you, good night.
हॅलो,
मी शरद पोंक्षेंना बोलण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत होतो, पण मुळामध्ये asim sarode माफी मागावी, शरद पोंक्षेंना
बोलूच शकत नाही.
Thank you, thank you,
स्क्रीनवरून घालवून टाका. एक लक्षात घ्या, asim sarode asim sarode माफी मागावी नाहीतर मी पुढे बोलणार नाही, या प्रकारचा स्टँड घ्यायचं कारण असं आहे की आपण पुढे बोलू शकणार नाही हे पोंक्षेंच्या लक्षात आलं होतं.
thank you.
या पद्धतीनं एक लक्षात घ्या, मुळात आपण सगळ्यांनीच हे मान्य केलं, मी स्वतः मान्य केलं की पोंक्षेंचं नाटक झालं पाहिजे, त्यांना अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, त्यांनी हे मांडलं पाहिजे, ते कलावंत आहेत.
ऐका.
समजा त्यांची भूमिका असेल ती भूमिका त्यांनी मांडावी, पण भूमिका मांडताना थापा माराव्यात, खोटं बोलावं आणि कोणीतरी माझी माफी मारे म्हणजे तुम्ही, आणि पुन्हा मी गांधींबद्दल अनुद्गार काढलेलेच नाही आहेत.